पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्याच्या या भागात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्व विदर्भ क्षेत्रात 25 ते 27 फेब्रुवारी दरम्यान वादळी पावसाची शक्यता हवामान विभागामार्फत वर्तवण्यात आली आहे. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी दुपारनंतर गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातील काही भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. मुख्यतः सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी दुपारनंतर हवामानातील बदल अपेक्षित आहे. या तीन जिल्ह्यांसह भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड आणि अमरावती जिल्ह्याच्या पूर्व भागातही वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागात गारपिटीचीही शक्यता आहे, असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमालाची पुरेशी काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे.